40 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हर्णे बंदरातील जेट्टीच्या कामाला सुरुवात, मच्छीमार बांधवांमधून व्यक्त होतंय समाधान. 40 वर्षापूर्वी मंजूर झालेली जेट्टी लाल फितीत अडकली होती. प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्यानं मच्छीमार बांधवांमध्ये उत्साह. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून होणार जेटीचं काम. 40 वर्षाचं स्वप्न होतंय साकार. अखेर हर्णे बंदर सुसज्जच्या मार्गावर जेटीचं स्वप्न उतरतंय साक्षात. कोकण किनारपट्टीवर करोडोंची मासेमारी उलाढाल होणारी अनेक बंदरं आहेत. या बंदरातून कोट्यवधी रुपयांचं परकीय चलन मिळत असतं. परंतु पारंपरिक मासेमारी बंदरात मच्छीमार जेटीचा अभाव असल्यानं इथल्या मच्छीमारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. मच्छीमारांच्या समस्या दूर करण्यासाठी सरकारनं हर्णे बंदरातून जेट्टी मंजूर केली आहे. या जेट्टीच्या कामाला सुरुवात झालेले मच्छीमार बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यात मासेमारीत अग्रेसर असणाऱ्या हर्णे बंदराच्या जेटीचा मार्ग अखेर मोकळा झाला असून या कामाला गती आली आहे. 40 वर्षाची जेटीची मागणी आता पूर्णत्वाकडे मार्गक्रमण करत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. त्यामुळे जेटीचं पाहिलेलं स्वप्न अखेर साक्षात उतरत असल्याची भावना मच्छीमारांमधून व्यक्त होतीये.
जे पाहिजे आहे की अजून डीप गेला पाहिजे, म्हणजे बाहेर गेला पाहिजे जेटी. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या स्ट्रक्चर प्रमाणे आम्ही करू, पण ऍक्च्युली जो आता स्ट्रक्चर मंजूर आलेला आहे हा लहानच आहे, डीप व्हायला पाहिजे, म्हणजे बाहेर जायला पाहिजे अजून, असं आमचं मच्छीमारांची मागणी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जेवढं मंजूर झालं आहे तेवढंच आम्ही करणार असं.